मित्रांनो, गावाक पडता प्रचंड पाऊस आणि मे महिन्यात हूर इलेलो तुम्ही कधी ऐकला नसाल, पण ह्या वर्षी खूप मोठा पाऊस पडता हूर इलो आणि आता आमच्या ढोपरापर्यंत पाणी जमला आणि जवळच नदी असल्यामुळे नदीचा सगळा पाणी आहे ना आता ओव्हरफ्लो जाऊन मळ्यात इला, तसं मी तुमका लास्ट व्हिडिओमध्ये म्हटलेलं. सो आम्ही आता जातो जरा फिरतो, चला तुम्ही पण येवा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता नदीचा पाणी सगळा इला मळ्यामध्ये आणि आता अजून पाऊस पडलो तर इथपर्यंत पाणी टच होतं. मग
पहिलेच पाणी आला इथे.
मे महिन्यातला पहिला पाणी, नाही तर जून महिन्यात येतं ना.
पहिला पाणी. मे महिन्यात कधीच नाही पाणी आलं.
आता ते ग्लोबल वॉर्मिंग.
मी
मे महिन्यातच पहिलं हवर बघलाच मुंबईवाल्यानं.
हो,
बघा बघा तर बघणार कधी.
ढोपरापर्यंत पाणी येईल. आता पाऊस थांबलो नाही तर अजून पाणी येईल असता.
काय नाही थांबणार आता, त्या गडग्यात पाणी लागतं.
आता ह्या ढोपरापर्यंत पाणी येईल, थोड्या उशिरानं कोपरापर्यंत पाणी येईल.
तुम्ही बघू शकता चारी बाजूने पूर्ण आमच्या मळ्यामध्ये पाणी इलेलं असा आणि खूप असा पाणीच पाणी झालेला. अजून पाऊस पडलो ना गडक्यापर्यंत पाणी येतला आणि आमच्या बाजूक थंय नदी जवळ आहे, त्यामुळे नदीचा सगळा पाणी इला तर इला. नागरिकांनी सतर्क राहावे, धोक्याचा इशारा. बात न्यूजवाले कसे राहतात. हवामान खात्याने अंदाज दर्शवला आहे, नागरिकांनी सतर्क राहावे, पाण्याच्या ठिकाणी जाऊ नये, जास्त पाणी भरलंय तिकडे, पाण्याचा काय पाण्याची पातळी ओलांडलेली आहे, त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावे, समुद्र नदी कुठे जाऊ नये. पण आम्ही यांना काय सांगणार, आमच्या इकडे नदी आली आहे, ती आमच्या घरात नदी पोचली, आता नागरिकांनी सतर्क कसे राहायचं सांगा भाऊ, तुम्ही सांगा, बोला.
अजून नाही. नाही बोलणार.
अरे बोला कुछ तो.
नाही, कुछ नहीं बोलेगा.
अभी बात नहीं वाले बोलते नागरिकांनी सतर्क राहावे, हवामान खात्याचा अंदाज धोका आहे.
धोका आहे.
इकडे आमच्याकडे नदी स्वतः भेटीस आली तर आम्ही काय करणार.
तो बोलतो
कानेटी आहे, कानेटी कानेटी. टॉमी बघ इलो गपचूप, टॉमी पण इलो गपचूप.
का पोहक येता की नाही?
पाणीच पाणी.
अरे हे बघ तुम्ही दिसून.
आता ही वय अजून नीला पाणी के धडाव नत्या.
दत्तू नाव नाही लो.
काय ग, पण कशाक पाणी जमा करतस तू, कशासाठी?
व्हिडिओ बनवतो. तो हात धरणार दळू असतो.
नदीचा रस्तो हा, खाली मळो हा आणि थंय ना नदी हा, तर नदीच्या इकडे जाऊ पण नको ना, फुल पाणी असतात ना.
जाशील तर नाही खाली जाशील बघ त्यांना मीठ बाई.
नारिंग ना मीठ भाव दही भाव सगळा.
अरे मीठ नाही
कातवण नाही ना,
डायरेक्ट घसरगुंड्या खाली.
कातवण नाही, कातवणला पण जाता नदी, कातवण सगळा करून येतलोय मी, थंयच राहतलो हय ना, येतलोय मग पुन्हा <laughs> तिथेच राहतलो मी नाही.
अरबी समुद्र.
अजून खाली नाही, अजून खाली नाही.
ती धरती बघ, होडीवाले येतात ते.
तुम्ही ते बघ काय ते बोलवतात तुका.
येतात होडी घेऊन.
होडीवाले मामा येते होडी घेऊन.
बारके बारके होडी असतात.
पाणी भरला पाणी. पार्क पहिल्यांदाच बघितलास ना?
हा.
सगळं हे पाऊस जास्त पडलो की बोट करायची. बोट कर पटपट, व्यवस्थित करा. आता पुसूक करणे पाण्याचं फ्लो बघ, कडक कर चांगली.
ती होडी गेलेली हा होडी.
माझी होडी गेली, होडी गेली, होडी गेली. हळूहळू जा बाय, पोचलंच की सांग. पाणी उडू नको, मार खातलो. पोचलंच की सांग. ती जातेली तिथं काठीपर्यंत जाऊ होई. ती काठीपर्यंत जाऊ होई.
काठीपर्यंत गेली तू आज आमका पार्टी द्यायची मग.
नाही नाही, जाऊ नको तू. बुड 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 बुड, पार्टी नाही जाऊची बाबा, बुड.
जा जा.
नको नको, ती झाली चेंडू झाले तिथं.
नाही नाही, जातल जातल. कागदाचं गोळो गेलो झाला आता.
नाही नाही नाही, पूर्ण बोट जाऊ पाहिजे. पार्टी तू दे मेला, 12वी पास झालं तर पार्टी दिलंच नाही.
जाऊया जाऊया, तू टाइमवर नसतं.
आज दे, आज दे.
आज सोमवार, आज मंगळवार आहे.
जाऊ नको सांगितलंय ना, तिथपर्यंत जातेली ती.
मग तुका गेली
मी तुला बघायलाच लागणार.
ओ my God.
Finally. चला बोट शिफ्टिंग झाली.
आता <laughs> पॅसेंजराने उतरून घ्यावे.
चला पॅसेंजर उतरून घ्या. नाही थांबली नाही, चला पास आहे वाटतं.
फास्ट मेला सुपर फास्ट आहे का सांगितलंय तशी चांगली बनव. आता अजून पाऊस पडता आणि आताच नुकती पावसानं हजेरी लावलाय ना, आणि आमची लवकरच ट्रेंडिंग वाली रील येते हो ना दत्तू?
अरे चल नाही तू राह.